अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. तुम्हाला सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा आणि आजचा दिवस तुम्हाला अतिशय आनंदाचा शुभ जाऊ देत हीच मी आपल्या महाराजांच्या चरणी प्रार्थना करते. बघा, आज मकर संक्रांत आहे आणि अशा शुभ दिवशी कोणी ना कोणी काही ना काही शुभ काम करत असतात, कोणी कुठल्या नवीन गोष्टींना सुरुवात करत असतात. तर बघा, मी पण असाच एक प्रयत्न केलेला आहे. या चॅनलवर मी कधी त्याबद्दल जास्त बोललेली नाही आहे, पण बघा, आपण जसं सेवा करतो, उपाय तापाय करत असतो, देवासाठी आपण रोज काही ना काही देवपूजा वगैरे या गोष्टी करत असतो. खूप साऱ्या गोष्टी आपण आपल्या दिवसभरामध्ये करायच्या असतात. सेवा उपाय हे अमुक एक दिवशी आपण करायचेच असतात, पण या व्यतिरिक्त पण काही वेगळं तुमच्यासाठी आणण्याचा प्रयत्न मी केलेला आहे. आणि माझं एक दुसरं चॅनेल आहे, लिव्ह लाईफ सिम्पल या नावाने माझं दुसरं चॅनेल आहे, ज्याची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये देते. खाली बघा, डिस्क्रिप्शनच्या इथे मोरचं ऑप्शन असतो, त्याच्यावर जर तुम्ही क्लिक केलं तर त्यामध्ये तुम्हाला ती लिंक मिळेल. त्या चॅनलवर जाऊन तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि तिथे नोटिफिकेशनमध्ये ऑलचा ऑप्शन असतो, तर ते तुम्ही सिलेक्ट करा. तुम्ही नक्की त्या चॅनलला एकदा व्हिजिट करा. त्या चॅनलवर मी खूप उपयुक्त ठरतील असं, जसं बघा, आपल्या रोजच्या लाईफमध्ये आपल्याला ब्युटी टिप्स, हेल्थ टिप्स, त्यानंतर फिटनेस टिप, आजकाल आपण या गोष्टींबद्दल खूप म्हणजे त्या गोष्टींबद्दल पण खूप आपण काळजी करत असतो. आपल्याला कुठले प्रॉब्लेम येणार नाही ना, आपली हेल्थ चांगली राहिली पाहिजे. त्यानंतर मुलांना पण वेळोवेळी सगळ्या चांगल्या गोष्टी आपल्याला शिकवता यायला पाहिजे. मुलं हट्टीपणा करत असतील तर आपण काय करू शकतो. त्यानंतर फिटनेस टिप्स, जसं की आपण जिमला वगैरे जातो किंवा घरच्या घरीच आपल्याला काय करता येतील. यासोबतच बघा, महिलांचा अगदी आवडता विषय म्हणजे आपल्या हिंदू धर्मामध्ये काही ना काही सण हे प्रत्येक महिन्याला चाललेले असतात आणि आपल्याला कुठला सण आला की आपल्याला मेकअप करायची इच्छा होते. रोज आपण मेकअप वगैरे करत नाही, पण अगदी साधासुद्धा मेकअप आपल्याला कमी वेळेमध्ये कसं करता येईल, आपण छान कमी वेळेमध्ये कसं दिसू शकतो, कारण नेहमी नेहमी आपण पार्लरमध्ये वगैरे जाऊन मेकअप करत नाही, तर घरच्या घरीच आपल्याला अगदी कमी गोष्टी वापरून मेकअप कसा करता येईल. जसं मी तुम्हाला बघा रक्षाबंधनला सुद्धा व्हिडिओ शेअर केला होता की रक्षाबंधनला आपल्याला पंजाबी ड्रेसमध्ये किंवा साडीमध्ये मेकअप कसा करता येईल. अशा बऱ्याचशा गोष्टी, हेल्थ टिप्स, ब्युटी टिप्स, त्यानंतर पॅरेंटिंग टिप्स, मेकअप रिलेटेड simple साधा मेकअप आपल्याला कसा करता येईल, या गोष्टी मी सगळ्या त्या चॅनलवर शेअर करते. आणि काही व्लॉगसुद्धा मी शेअर केलेले आहे, जसं आपण कुठे काही बाहेर गेलो तर फूड व्लॉग वगैरे, त्यानंतर आम्ही जे काही फिरायला वगैरे जातो ते सुद्धा काही व्लॉग मी शेअर केलेले आहे. मला आपल्या GURU PARIVAR या चॅनलवर बऱ्याचशा कमेंट येतात की ताई तुम्ही तुमचं डेली रुटीन दाखवा वगैरे, पण कसं आहे बघा, या चॅनलवर कसं आपल्याला देवाधर्माच्या सगळ्या गोष्टी आपण शेअर करत असतो, मग कुठेतरी मला ते योग्य वाटत नाही की ते टॉपिक सोडून वेगळं काहीतरी दाखवावं अशी माझी इच्छा होत नाही. तर त्यामुळे बघा, हे जे चॅनल आहे माझं लिव्ह लाईफ सिम्पल, या चॅनलवर भरपूर अशा तुम्हाला उपयुक्त ठरतील अशाच गोष्टी मी शेअर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि या चॅनलवर जसा तुम्ही मला GURU PARIVAR चॅनलवर तुम्ही मला सपोर्ट करताय तसाच सपोर्ट नक्की मला त्या चॅनलवर सुद्धा कराल अशी मी अपेक्षा करते. आणि हे बघा कसं आहे, तुम्ही जर मला सपोर्ट केला ना तर मला अजून उत्स्फूर्ती मिळेल आणि मी छान छान उपयुक्त अजून महत्त्वाची माहिती तुमच्यापर्यंत घेऊन येईल. तर लिव्ह लाईफ सिम्पल या चॅनलची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये देते, तिथे जाऊन त्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनमध्ये ऑलवर सिलेक्ट करा, म्हणजे काय होईल, मी तिथे व्हिडिओ टाकला की तुम्हाला लगेचच नोटिफिकेशन मिळेल. आणि मला 100% गॅरंटी आहे की त्या चॅनलवर मी जे काही शेअर करते ते तुम्हाला नक्कीच उपयुक्त ठरेल. एकदा तुम्ही चॅनल व्हिजिट करा, तुम्हाला ती माहिती जी आहे ती 100% कामामध्ये येईल. आपल्या रोजच्या जीवनामध्ये ज्या गोष्टी आपल्याला अगदी चालू चालू आपण काही सोप्या ट्रिक वापरू शकतो, DIY वापरू शकतो, अशा सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या मी शेअर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर I hope तुम्ही मला सपोर्ट कराल, म्हणजे अजून नवीन उत्साहाने तुमच्यासाठी मी काही नवीन गोष्टी घेऊन येण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. तर सगळ्यांना परत एकदा मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.